पारनेर तालुक्यातील तिखोली येथील चोवीस लक्ष ब्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर रुपये खर्चाच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत राळरास ते शिवाची आई या रस्त्याचे भूमिपूजन तालुक्याचे नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुणराव ठाणगे हे होते. यावेळी सरपंच सौ संगीता ठाणगे यांनी चालू रस्ता काम पूर्ण होत असताना मजुरांची संख्या वाढल्यास रोहयो अंतर्गत नवीन काम सुरू करण्यात येईल असे प्रतिपादन केले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य संदीप कावरे, सखाराम मनसरे, माजी चेअरमन नागचंद ठाणगे, शिवाजीराव ठाणगे, ग्रामसेवक सुनील दरेकर, ग्रामरोजगार सेवक आनंदा ठाणगे, संपत ठाणगे, शिवाजी ठाणगे, सौ सविता ठाणगे, अतुल ठाणगे, सौ कल्पना ठाणगे, सौ सविता मनसरे, सौ आशा ठाणगे तसेच महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह आमच्या पारनेर तालुक्यात देखील दुष्काळाची छटा ही अत्यंत तीव्रपणे दिवसेंदिवस जाणवायला लागलेली आहे. ज्यावेळेस दुष्काळाचं नाव निघतं त्यावेळेस पारनेर तालुक्याचं नाव हे पहिल्या पाचमध्ये असतं. आणि मग खऱ्या अर्थानं दुष्काळाच्या काळामध्ये काय केलं पाहिजे काम, तर ते मजुरांच्या हाताला काम दिलं पाहिजे. आजची परिस्थिती जर बघितली तर तालुक्यातले जवळजवळ सगळे उद्भव जिथून जिथून तालुक्याला पाणीपुरवठा होतो, मग मांडोळ असू द्यात, त्याच्यानंतर काळू प्रकल्प असू द्या, अशा याच्यासह जे काही उद्भव आहेत ते सगळे कोरडे पडायला लागलेले आहेत. आणि अशा काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी संयमानं आणि धीराने काम केलं पाहिजे. आणि जे जे काही म्हणजे मुळामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे की दुष्काळाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये जो लोकांच्या प्रसंगाला धावून जातो, निश्चितपणे ती खऱ्या अर्थानं गरज आहे. दोन हजार तीन साली असाच एक मोठा दुष्काळाला आपण सगळ्या जणांनी अत्यंत संयमाने तोंड दिलं. त्यावेळेस तालुक्यात साधारण आम्ही छत्तीस जनावरांच्या छावण्या सुरू केलेल्या होत्या. आजही आमची शासनाकडे निश्चितपणे मागणी असणार आहे की उद्याच्या काळामध्ये चारा डेपो असू द्यात किंवा जनावरांच्या छावण्या असू द्यात, याच्या माध्यमातून अजून काय काय कामं करता येतील ही निश्चितपणे करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. आणि या तालुक्यामधील दुष्काळाला तर आपण शेवटी ते निसर्गनिर्मित संकट आहे, परंतु या संकटातूनही त्याच्यामध्ये कधीकधी दुष्काळ हा एक चांगल्या पद्धतीने पर्वणी देखील ठरू शकतो. ज्या ज्या गावांमधले बांध रस्ते असतील, शिवारवाहिनीचे रस्ते असतील, जे एरवी त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही, परंतु दुष्काळाच्या काळामध्ये असे रस्ते जर केले तर मला वाटतं उद्याच्या सगळ्या काळामध्ये आपल्याला त्याची निश्चितपणे मदत होती. त्याच्यामध्ये समतल चर असतील किंवा कुठे पाझर तलावातील गाळ काढण्याचं काम असेल, या सगळ्या गोष्टी ह्या केवळ दुष्काळामध्येच होतात. आता एकतर दुष्काळ आपण दुष्काळाला आपण काही करू शकत नाही, परंतु या दुष्काळाचा जर सकारात्मक वापर केला तर निश्चितपणे त्याच्यामधून लोकांना दिलासा देण्याचं काम हे सातत्याने आम्ही सगळेजण मंडळी करत आहोत. आज तिखोल गावामध्ये या ठिकाणी जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचं पहिलं काम या ठिकाणी सुरू करत आहेत. इथं उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, विशेषतः इथं सगळे आमच्या महिला भगिनी आहेत, काही आमचे बांधव आहेत, हे सगळेजण आजपासून या ठिकाणी कामाला प्रारंभ करतायत. मला त्यांना सगळ्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुमच्या ज्या ज्या कामांच्यामध्ये उद्याच्या काळात कुठल्याही प्रशासकीय पातळीवर अडचण आली तर ती निश्चितपणे सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून केलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
News reporter Laxman Tambe, Shivner Prime, Parner.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.